मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, पकोडे भजे खाऊन कंटाळा आला असेल तर असं काहीतरी वेगळं करून खाऊ. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बघा, दोन मोठे कांदे कापून घेतले, एकदम पातळ पातळ असे करून घेतले. हिरवी मिरची, थोडासा लसूण, कोथिंबीर, बारीक रवा घेतला एक वाटी, एक वाटी मैदा घेतला बघा, चणा डाळ, थोडीशी मूग डाळ, थोडासा ओवा, मीठ, दोन चमचे लाल तिखट, थोडेसे शेंगदाणे मिक्स करून घेऊया. कडकडीत असं एकदम पकोडे घ्यायचे. तेल सगळं एकदम छान असं लावून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. अर्धा ग्लास पाणी लागलं मला ह्याला मिक्स करण्यासाठी. तेल एकदम छान गरम झालं बघा. एकदम छान असे आता फ्राय झालेत. आपण ह्याला काढून घेऊया. बघा, एकदम छान असे फ्राय करून झालेत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.